ऐसा नजारा नहीं देखा, अरे आसमान में भी देखा, लेकिन मेरे बाबा साहेब जैसा नेता नहीं देखा. बाबासाहेब मला सांगतायत विरोधकावरती टीका करू नका. सिटीजन ऑफ इंडिया म्हणून या भारत देशातला जो स्वाभिमान आहे, ज्या भारत देशातल्या या ठिकाणी जनतेने या महामानवाच्या यादीमध्ये आमदार साहेब आबासाहेबांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं बसवलं आणि देशातल्या या ठिकाणी असणाऱ्या या भारत देशानं आमदार साहेबांचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं सिटीजन ऑफ इंडिया म्हणून बहुमान केला. त्या महामानवाचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं हा तालुका आहे. परंतु या तालुक्यामध्ये आबासाहेबांनी जात पात धर्मभेद कधी बघितला नाही. माणूस आणि माणसाचे असलेलं माणुसकीचं नातं आबासाहेबांनी जोडलं. माणसासारखी माणसं या ठिकाणी इथं निर्माण केली. परंतु इथं असणाऱ्या या विरोधकांनी साम दाम दंड भेद याच्या आधारावरती खऱ्या अर्थानं इथं दादागिरी चालू केलेली आहे. परंतु तुमची दादागिरी या ठिकाणी चालू देणार नाही आम्ही. अरे आम्ही या ठिकाणी डिजिटल वरचे दादा नाही, आम्ही रिअल दादा आहोत, रिअल दादा. आम्ही मी मी म्हणणाऱ्यांची मस्ती जिरवणारे दादा आहोत. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने जर दादागिरी करत असाल, काल जवळ्यामध्ये माझ्या भगिनी या ठिकाणी डॉक्टर निकिताताई आमच्या महिलांच्या असंख्य अशा आपल्या कार्यकर्त्यांच्या बरोबर या ठिकाणी रॅली काढली. हजारोच्या संख्येने रॅलीमध्ये या ठिकाणी महिला भगिनी बरोबर आपल्यासारखे असे बहादर कार्यकर्ते या ठिकाणी तिथं जमा झाले होते. परंतु तिथल्या असणाऱ्या उमेदवाराच्या पायाखालची आता वाळू घसरलेली आहे. त्यांनी तिथं असणाऱ्या नारायणरावच्या त्या नारायणच्या देवळाला सुद्धा कुलूप लावलं. तुम्हाला तुम्ही आता या ठिकाणी येणाऱ्या तेवीस तारखेला तुम्हाला सुद्धा कुलूप लावून घरी बसवल्याशिवाय ही जनता या ठिकाणी आता गप्प बसणार नाही. कारण या जनतेने खऱ्या अर्थाने या ठिकाणी आता ओळखलेलं आहे. तुम्ही सभेला गर्दी करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणता. आज खऱ्या अर्थानं या चित्रपटातला सुपरस्टार तुम्ही हिरो आणला, परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थाने या सांगोल्याचे सुपरस्टार कोण हिरो असतील तर बाबासाहेबांनी डॉक्टर अनिकेत भैया आहेत.
आणि म्हणून खऱ्या रिअल हिरोला तुम्हाला या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे, जाणायचं आहे सामाजिक बांधिलकी काय असते. अशा पद्धतीच्या या ठिकाणी या नेतृत्वाने गेल्या तीन वर्षामध्ये पंचावन्न वर्षाचा जो आदर्श आहे तो आदर्श या ठिकाणी खऱ्या अर्थानं या दोन बंधूंनी या तालुक्यामध्ये जपलेला आहे. तुम्ही या ठिकाणी दादागिरी करता, कुणावरती दादागिरी करता हे तर तुम्हाला या ठिकाणी समजलं पाहिजे. बामणीमध्ये आमच्या या ठिकाणी आपल्या देशाचा स्वतंत्र सैनिक आहेत, जे देशाचं रक्षण करतात, डोळ्यात तेल घालून आपल्या आया बहिणींची आणि आपली या ठिकाणी खऱ्या अर्थानं संरक्षणाची जबाबदारी घेऊन खऱ्या अर्थानं आपल्याला न्याय देण्याचं या ठिकाणी काम करतात. अशा संरक्षण करणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकाला सुद्धा तुम्ही या ठिकाणी आबासाहेबांचं स्टेटस ठेवलं म्हणून त्याला या ठिकाणी तुम्ही त्याला दमबाजी केलेली आहे. ही दमबाजी तुम्हाला या ठिकाणी तेवीस तारखेला महागात पडेल, कारण स्वातंत्र्य सैनिकाला सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने जर दम देत असाल तर आता या ठिकाणी लाल बावट्या बरोबर आमचा निळा झेंडा सुद्धा एवढ्या ताकदीने या ठिकाणी बरोबर आहे. आम्ही बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर माझ्या बुद्ध सामाजिक या ठिकाणी स्वयंसेवी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट या ठिकाणी अक्षय दादा बरोबर या या ठिकाणी असणाऱ्या या ठिकाणी तमाम सांगोला शहर आणि तालुक्यातल्या मग आमचे ललितजी बाबर साहेब असतील, बऱ्याच सरचे अण्णा असतील, आमचे किशोरजी बनसोडे सर असतील, अशा हजारो भीम सैनिकांना घेऊन बाबासाहेबांच्या बरोबर या ठिकाणी आता आम्ही उतरलेलो आहोत. या ठिकाणी या लाल बावट्या बरोबर या ठिकाणी निळा झेंडा सुद्धा मोठ्या ताकदीने या ठिकाणी खऱ्या अर्थानं उतरलेला आहे. आणि त्याच्या बरोबर आमचे मुस्लिम बांधव सुद्धा एम I am ची ताकद सुद्धा या ठिकाणी आमचा हिरवा झेंडा सुद्धा या ठिकाणी मोठ्या ताकदीने या ठिकाणी फडकत आहे. इथं असणाऱ्या मॉब लिंचिंगच्या नावाखाली आमच्या मुस्लिम बांधवांना, दलित बांधवांना या ठिकाणी मारलं जात आहे, अशा पद्धतीने हत्या केल्या जातात. परंतु संरक्षणाची जबाबदारी म्हणून आम्हाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं जिथं आधार वाटतो, जिथं आधाराची गरज वाटते, जिथं आम्हाला खऱ्या अर्थानं भविष्य काळामध्ये पुढे जाऊन जिथं न्याय मिळेल अशी सुरक्षा वाटते, ती सुरक्षा या ठिकाणी बाबासाहेब आहेत. ज्यांच्या नावामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाबासाहेब आहे, ज्यांच्या नावामध्ये ज्या आमची अस्मिता आहे, आमची प्रेरणा आहे, आमची स्फूर्ती आहे, या देशाला ज्यांनी खऱ्या अर्थानं संविधान दिलेलं आहे, ज्या संविधान हे तमाम आपल्या S C, S T, O B C, N T, V J T, minorities अशा तमाम पंच्याऐंशी टक्के बहुजनांचं या ठिकाणी कवच कुंडल आहे, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी आम्ही अनुयायी आहोत. आम्ही सुद्धा या ठिकाणी म्हणून खऱ्या रिअल बाबासाहेबांच्या बरोबर या ठिकाणी आता आम्ही तिथं आम्ही तुमच्या बरोबर या ठिकाणी उतरलेलो आहोत. मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्याला तिथे भीम सैनिकांना माझं आव्हान आहे, यांच्या दादागिरीपासून या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थानं तेवढ्या ताकदीला आता पुढे यावं लागेल. मुस्लिम बांधवांना आपल्या या ठिकाणी असणाऱ्या पवित्र अशा आपल्या मोहम्मद पैगंबरांच्या वरती एकट्या असणाऱ्या इथल्या याच इथं असणाऱ्या रामगिरी महाराज असेल, इथला तो नितेश राणे त्यांच्या या ठिकाणी निलेश राणे असेल, तो एवढ्या खालच्या पातळीवरती जाऊन खऱ्या अर्थानं आपल्याला चॅलेंज देतो. अशा अशांची सुद्धा मस्ती जिरवण्यासाठी आपल्याला बाबासाहेबांच्या बरोबर राहणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला आपल्या सुरक्षेची जबाबदारी, आपल्या या ठिकाणी असणाऱ्या या ठिकाणी आपल्या न्यायाची जबाबदारी खऱ्या अर्थानं आमचा हा बांधव या ठिकाणी हिरवा झेंडा एवढ्या ताकदीनं या ठिकाणी फिरवतो आहे. खऱ्या अर्थानं तेवीस तारखेला सुद्धा या ठिकाणी या निळ्याबरोबर लाल बावट्याबरोबर हा निळा खऱ्या अर्थानं फडकेल अशा पद्धतीचा या ठिकाणी असा आश्वासित या ठिकाणी मी करतो आहे. अरे पन्नास वर्षामध्ये आबासाहेबांनी काय केलं असं तुम्ही म्हणता? अरे पन्नास वर्षामध्ये आबासाहेबांनी काय केलं काय केलं तर या ठिकाणी जे कष्टाचं आम्ही कमवलं ते सुरक्षेनं आम्ही खाल खाया लागलो, हेच आबासाहेबांनी आम्हाला दिलं. पन्नास पंचावन्न वर्षात तुम्ही पाच हजार कोटी कमवलं, परंतु कमवलं ठीक आहे, त्याची कामं केली म्हणून सांगता, कार्यक्रम पुस्तिका तुम्ही तयार केलेली आहे, त्याच्यात खोटी कामं किती केली आणि पैसा किती खाल्ला हे एकदा लगा कळू द्या, सांगा तर लोकांना. तुम्ही हे या ठिकाणी खऱ्या अर्थानं सांगत नाही, परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं अशा पद्धतीच्या विचारधारेनं भविष्याचा वेध ओळखता आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं शेतकरी कामगार पक्षाचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं पंचावन्न वर्षाचा या ठिकाणी गेल्या एकोणीस तारखेला अनिकेत भैयाच या ठिकाणी खऱ्या अर्थानं निवडून आले असते, परंतु भैया खरंच आमची चूक झाली. आम्ही आम्ही जर या ठिकाणी निवडणुकीला उभं राहिलो नसतो, खरंच ह्या स्टेजवरती असतो तर या ठिकाणी दोन हजार एकोणीस ला तुम्हीच आमदार असता. परंतु या ठिकाणी या ठिकाणी आम्ही गेल्या एकोणीस तारखेला जी जी चूक केली ती चूक खऱ्या अर्थानं आता दुरुस्त केलेली आहे. आणि आमच्या या ठिकाणी आमच्या बरोबर आमचे या ठिकाणी ॲडव्होकेट सरगर साहेबांनी खऱ्या अर्थानं त्या बुद्ध भीमराज चळवळीच्या माध्यमातून आमच्यासारख्या तमाम या ठिकाणी बहुजन समाजातल्या कार्यकर्त्याला खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या या ठिकाणी निवडणुकीसाठी आपणा सगळ्याचा या ठिकाणी मेळा घालून भविष्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी उद्याच्या येणाऱ्या या ठिकाणी वीस तारखेला जे बाबासाहेबांचं या ठिकाणी बॅलेट पेपरवरती चौथ्या क्रमांकावर या ठिकाणी शिट्टी चिन्ह आहे.